श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. त्रिपुरी पौर्णिमेला चंद्रदर्शन घेऊन सांगितलेल्या वस्तूंचे दान करणे इच्छापूर्तीसाठी वरदान ठरते, म्हणून गमावू नका ही सुवर्ण संधी. मित्रांनो, 15 नोव्हेंबर रोजी त्रिपुरी पौर्णिमा आहे. या पौर्णिमेचे महत्त्व अनेक प्रकारे सांगितले जाते. या पौर्णिमेला मनोरथ पौर्णिमा असेही म्हणतात. धर्मबोध या ग्रंथात ज्योतिर्भास्कर जयंत साळगावकर लिहितात की कार्तिक पौर्णिमेपासून या व्रताला प्रारंभ केला जातो. पूर्ण वर्षभरातील दर पौर्णिमेला उगवत्या चंद्राची पूजा करून भोजन करावे. मात्र त्याआधी एक वर्तुळात मिठाची केलेली चंद्रप्रतिमा ठेवून तिचीही पूजा करावी. नंतर सर्व स्त्रियांना हळदी कुंकू आणि सौभाग्यवान द्यावे. उद्यापनाच्या वेळी कुसुंबी रंगाचे वस्त्र द्यावे. सौंदर्य आणि संपत्तीसाठी हे काम्यव्रत केले जाते. मित्रांनो, मिठाची चंद्रप्रतिमा करणे तसे कठीणच, शिवाय मीठ असे व्यर्थ घालविणे अनेकांना पटणार नाही. त्यामुळे दर पौर्णिमेला चंद्राचे दर्शन घेऊन त्याला केवळ मनोभावे नमस्कार केला तरीही पुरेसे आहे. एरवी कामाच्या व्यापात चंद्रदर्शनाची प्रथा संकष्टी चतुर्थीलाही पाळणे हल्ली कठीण होऊ लागले आहे. कोजागिरी वगळता इतर पौर्णिमांकडे मंडळींचे फारसे लक्षच जात नसते. ज्यांना गच्चीवर जाऊन चंद्रदर्शन घेणे सोयीचे असेल वा घरातून किंवा घराच्या आवारातून चंद्र दिसू शकत असेल त्यांनी निदान ते नेत्रसुख तरी जरूर घ्यावे. कुष्मांड व्रत. कार्तिकी पौर्णिमेला कोहळ्याच्या वेलींची लक्ष्मीनारायण म्हणून पूजा करावी. ही पूजा षोडशोपचारी असावी. पूजा पूर्ण झाल्यानंतर कुष्मांडवल्ली शुभंगा सुफलाम विश्वरूपिणम लक्ष्मीरूपाम सुविस्ताराम ध्यायामी हरिवल्लभाम या मंत्राने ध्यान करावे. त्यानंतर ती वेल योग्य व्यक्तीला दान करावी. या व्रताचे उद्यापन शुभ दिवस आणि मुहूर्त बघून करावे. त्यावेळी कोहळ्याचा वेल आणि लक्ष्मीनारायणाची सोन्याची प्रतिमा करावी. त्यांची पूजा करून मंत्रजागरण करावे. यावेळी 16 दाम्पत्यांना जेवू घालून दक्षिणा द्यावी. असा या व्रताचा विधी आहे. सर्व पापांच्या नाशार्थ तसेच उत्तम संतती लाभावी म्हणून हे व्रत केले जाते. पूर्वी लोकांना मुबलक वेळ होता. आता एवढे जीवन गतिमान नव्हते. त्यामुळे अनेक कर्मकांडांनी युक्त अशी व्रते देखील त्यावेळी करता येणं शक्य होतं. त्यामुळे या व्रतामध्ये ज्या कोहळ्याच्या वेलीची पूजा करावयाची असते ती वेल बी रुजवून वाढण्याचा पूर्वविधी फार आधी म्हणजे मृगशीर्ष नक्षत्रामधून सूर्यभ्रमण चालू असताना एका शुभ दिवशी करण्यास सांगितले आहे. ते बी रुजून वेल वाढून तिला फुले येईपर्यंतच्या काळात त्या वेलीची निगराणी करणे हे देखील व्रताचेच एक अंग मानले गेले आहे.
आता हे सर्वांना शक्य नाही. जागेची अडचण हे त्याचे मुख्य कारण म्हणावे लागेल. एखाद्या विष्णू मंदिरात विचारविनिमय करून कोहळ्याची वेल धर्मशास्त्रात सांगितल्यानुसार वाढवून कार्तिकी पौर्णिमेला ती सर्व व्रतकर्त्या मंडळींसाठी पूजा करण्यास उपलब्ध करून द्यावी. अगदी अशक्य असल्यास कोहळ्याची पूजा करावी. आता आपण आवळी पूजन कसे करावे ते पाहू. आवळे नवमीची पूजा राहून गेलेली असल्यास कार्तिकी पौर्णिमेला आवळीच्या वृक्षाची पूजा करण्याची प्रथा आहे. या दिवशी शुचिर्भूत होऊन आवळीच्या वृक्षाची पूजा करून तिला वटपौर्णिमेच्या वडाच्या वृक्षाला जसे सूत गुंडाळले जाते तसे सूत गुंडाळावे. श्रीफलासह अर्घ्य द्यावे. तिच्या आठ दिशांना दिवे लावावे. पितरांचे स्मरण करून एका दाम्पत्याला भोजन घालावे. या दिवशी देव येऊन आवळीच्या झाडाखाली भोजन करतात असे मानले जाते, म्हणून या दिवशी आवळी पूजनाचे अधिक महत्त्व आहे. अशा प्रकारे कार्तिकी पौर्णिमेला कुष्मांड व्रत आणि आवळी पूजन केल्याने लक्ष्मीनारायणाचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.